नमस्कार, मी अक्षता मोहिते ठाण्यावरून आले. मी आता सध्या आनंदकुंजमध्ये आहे. आजचा आमचा शेवटचा 10वा दिवस. 8 दिवस उपवास करून सुद्धा आज मी फ्रेश आणि ताजीतवाणी तुम्हाला दिसत असेल. 7 किलो वजन कमी झाले. त्याचबरोबर सर्वायकल प्रॉब्लेम, गुडघेदुखी, त्वचा विकार असे बरेच प्रॉब्लेम्स होते मला, 100% बरे झालेत. आणि आनंदकुंजमध्ये येणं म्हणजे स्वर्गात येण्यासारखं. डॉक्टरांचं पर्सनली अटेन्शन असतं, प्रत्येकाची विचारपूस करतात कुणाला काय झाले वगैरे. त्याचबरोबर इथे मालिश, भूगर्भ, बऱ्याच थेरपीज वेगवेगळ्या केल्या जातात. इथे आल्यानंतर मला कळलं की कॅन्सरसारखे आजारसुद्धा 100% बरे होऊ शकतात. इथे खांद्या दोन्ही असे उचलून आणणारे पेशंट बघितले मी, जाताना चालत जाताना पेशंट बरेच बघते मी इथे 10 दिवस आता. आणि आता जाताना इतका आनंद होतोय की परत वर्षातून एकदा इथे 10 दिवस कंपल्सरी, पुढचं आयुष्य जर आपल्याला बेडवर घालवायचं नसेल तर आपण नक्कीच इथं वर्षातून एकदा यावं. ॲलोपॅथी औषध बाकीचे आपण खूप लाखो रुपये खर्च करतो, इथे अल्प प्रमाणात आपण खर्च करून आयुष्य पुढचं छान आपण करू शकतो. लेक्चर्स असे असतात सरांचे की जगात आपण ते गुगलवर सुद्धा आपण बघू शकत नाही, ऐकू शकत नाही. त्यामुळे इथे आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की आपलं आता आयुष्य एकदम छान आणि आनंदी इथून पुढे जाणार आहे. त्यामुळे इथे डॉक्टर नितीन पाटील, त्यानंतर इथे स्टाफ, मालिश करणाऱ्या महिला, साफसफाई, स्वच्छता एवढी असते, त्यामुळे इथे येण्यासाठी काहीच प्रॉब्लेम नाही आणि सगळे आजार बरे करण्याची क्षमता आनंदकुंजमध्ये आहे, shivambu पानमध्ये आहे. 8 दिवस shivambu पान घेऊन सुद्धा जरासुद्धा थकवा नाही आहे अजिबात आणि छानपैकी फ्रेश होऊन जातोय इथून. तर येथील आनंदकुंजचे सर्व डॉक्टरांचे, स्टाफचे, सर्वांचे मनापासून आभार, धन्यवाद, thank you.
नमस्कार, माझं नाव राणी चव्हाण. इथे येण्याच्या पूर्वी मला खूप जास्त सर्दी व्हायची, सर्दीचा त्रास व्हायचा, अख्खं पूर्ण भरलेलं असायचं. पण इथे आल्यानंतर shivambu पान केलं, उपवास केला, पण त्याच्यानंतर मग माझी हळूहळू सर्दी पण कमी झाली, वेगवेगळे उपचार घेतले, इथे yoga पण केला. इथे फक्त स्वास्थ्याचं नाही तर आपल्याला मेंटली पण प्रिपेअर करतात, आपल्याला पूर्ण हिलिंग टेक्निक्स असतात वेगवेगळ्या, meditation असतं, तर त्याप्रकारे पूर्ण आपल्याला सगळ्या बाजूने आपल्याला कव्हर करतात इथे आनंदकुंजमध्ये आल्यामुळे. त्यामुळे मी सरांचे आणि आनंदकुंजचे एकदम धन्यवाद मानते. Thank you.